मध्ये आल्यासारखं वाटतंय, पण इथं तुम्हाला सगळे इंडियन दिसतील. मासे पकडतोय बघा आमचे. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पहिल्या आपल्या व्लॉगमध्ये, पहिल्या मराठी व्लॉगमध्ये. ॲक्च्युली आता आपण चाललोय न्यूयॉर्क सिटीमध्ये. आम्ही सह फॅमिली चाललोय न्यूयॉर्क सिटीमध्ये फिरायला. पुण्यामध्ये न्यूयॉर्क सिटी आलेली, म्हणजे PCMC मध्ये आलेली न्यूयॉर्क सिटी. आणि तिथे तुम्ही फोटो काढू शकता, खूप सारं काही कुठं कुठं फिरू शकता. आणि तिथं लोकेशन चांगलं आहे, तर आपण तिकडे आता चाललोय. फॅमिली मागं बसलेली पूर्ण, दाखवा मागं जरा व्हिडिओ एकदा. आणि आता आपण सह फॅमिली न्यूयॉर्क सिटी फिरायला चाललेलो आहोत. आता वाजलेत 5 वाजून 14 मिनिट झालेत संध्याकाळचे. आणि तिथं संध्याकाळी मस्त व्ह्यू असणार आहे, त्यामुळे आम्ही चाललोय. आता माझ्यासोबत आहे आमची गुड्डी, त्याच्यानंतर माझ्यासोबत आहे आई, बायको, पोरग, <laughs> यांच्यासोबत चाललोय आम्ही फिरत फिरत. आता बघू, आता 5:14 झालेत आणि बोलता बोलता आम्ही रस्ता पण चुकलोय. दुसऱ्या रस्त्यानं अजून जावं लागतंय आम्हाला, त्यामुळे थोडासा अजून उशीर होईल, कारण मी लॉक काढायच्या नादात दुसऱ्याच रस्त्याला आलो.
हॅलो मित्रांनो, मी हाय गुड्डी.
बोलतो कुठे तू जरा?
मला झोपायला आवडत. हा माझा छोटा भाऊ रुहान, तो खूप
मग बोलतो. नीट बोल. नीट बोलतो कुठे?
करू गाणं म्हणते. ह्याला काही कळतच नाही, सारखं गाणं ते म्हणून राहते. ह्याला बघा ना कसं झाडाला बघ आ का करतय, गाणं म्हणतंय. ह्याला काही सांगा चला.
तर मित्रांनो हे बघा आम्ही आलोय आणि पुढं दाखवा इकडं बघा, पुढं मेन आहे हे न्यूयॉर्क सिटीचं गेट. इथून आम्ही एंट्री करणार आहे. त्या साईडला तिकडे बुकिंग काउंटर आहे, तिकडे जाऊन आम्ही तिकीट बुक करून येतो, मग दाखवतो पुढचा.
हे बघा आमचं बाळ कसं मारतय मला, आता मारत होत लय आगाव आहे आमचं बाळ.
चला बाहेर निघूयात आता.
असं गाणं म्हणते. हे सगळं देखो बघा
तर मित्रांनो आता इथं आम्ही गाडी पार्क केली. हे बघा पार्किंग एरिया आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला 50 रुपयाचे जे पार्किंगचे चार्जेस आहेत ते इथे द्यावे लागतील जर तुम्ही फोर व्हीलरने आला तर. आणि जर टू व्हीलरने आला तर मे बी 10 रुपये चार्जेस असतील, माहीत नाही ते किती चार्जेस आहेत, पण फोर व्हीलरसाठी 50 रुपये चार्जेस आहेत. आणि इथं एंट्री गेट आहे. चला बुकिंग करूयात, पहिल्यांदा तिकीट काढूयात. आणि तिकीट जे आहे ते पर हेड 100 रुपये. आम्ही इथे तिघंजण आहोत, गुड्डी पण आहे चौथी. बघू किती तिकीट घेतात, काय लहान बाळाचं पण घेतायत की काय ते पण पाहूयात. चला गुड्डी कुठं जायचं आहे?
तिकडं.
तिकडं काय आहे ते? तर इथे आम्हाला 4 तिकीट्स घ्यावे लागलेत. गुड्डीला पण तिकीट घ्यावं लागतंय आणि फक्त आमच्या लहान बाळाला तिकीट नाही आहे, बाकी आम्हाला सगळ्यांना तिकीट घ्यावं लागले. 4 तिकीट आहेत 400 रुपयाचे.
जा गुड्डी आतमध्ये जाऊन बस. हे आहे एंट्री गेट. इथं इथून आपल्याला आतमध्ये एंट्री करायची. आतमध्ये आल्यानंतर थोडंसं इथं भुयार टाईपमधून आहे, इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. मित्रांनो, आता आलो आहे आम्ही न्यूयॉर्क सिटीमध्ये. जसं की तुम्ही ते पाहू शकता, पूर्ण बॅकग्राऊंड पहा तुम्ही. इथं न्यूयॉर्क सिटीसारखंच पूर्ण बनवले, तंतोतंत जसं आहे तसं वाटतं. एकदम नवीन कोणत्या तरी युरोपियन जी कंट्री आहे तिथं आलोय, फॉरेनमध्ये आल्यासारखं वाटतंय. पण इथं तुम्हाला सगळे इंडियन दिसतील, कारण हे एक इंडियन आहे आणि इथं फक्त ते स्ट्रक्चर उभा करण्यात आलेलं आहे. पिंपरीमध्ये HA ground, तुम्ही जर पिंपरीमध्ये राहत असाल, PCMCमध्ये राहत असाल तर इथे तुम्हाला HA ग्राउंडवर यायचं आहे, हिंदुस्तान अँटीबायोटिक्स नेहरू नगरमध्ये. तर इथं हे तुम्हाला एक्झिबिशन, सॉरी, जे फनफेअर आहे ते तुम्हाला इथं पाहायला भेटेल. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला इथं दाखवतो काय स्टार्टिंगला काय पाहायला भेटते. तर हे बघा, इथं सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला फोटो काढण्यासाठी मस्त असं थीम बनवून दिलेली. इथं तुम्ही लहान मुलांना घेऊन तुमच्यासोबत फोटोज वगैरे मस्त काढू शकता. आता आम्ही इथं फोटो काढणार आहोत थोड्याच वेळात, यांचा नंबर झाला की. आणि हे याच्या मागचं बॅकग्राऊंड असं आहे पहा. आमचा रोहन घाबरला, नवीनच जागेवर वाटायला लागलं कसं तरी. तर इथे तुम्हाला वेगवेगळे लॅम्प देखील दिसतील, जसं की इथं पाहू शकता तुम्ही, हे लॅम्प आहेत इथं वरती, अशा पद्धतीचे लॅम्प आहेत. आणि हे पूर्ण जो स्ट्रीट व्ह्यू आहे पूर्ण, तर हे स्ट्रीट नाही आहे, इथं एक कार्पेट एरिया आहे, तुम्हाला दाखवतो मी आता. हे आमच्या गुड्डीनं रोहनला उचलले.
रे बाबा.
ले दे दे मम्मा के पास दे उसे, मम्मा के पास दे उसको.
चलो हम अंदर जाएंगे उधर पक्षी देखने का मुझे, पोपट भी. देखो मैं आइसक्रीम खाने की जगह से।
गुड्डी, कसं वाटलं न्यूयॉर्क तुला? काहीतरी बोल ना.
छान.
छान वाटलं. कधी आलती का न्यूयॉर्कला गुड्डी? नाही. आता इथे तुम्ही सेल्फी व्हिडिओ पण काढू शकता जर तुम्हाला काढायचा असेल कोणाला तर. आता इथून आतमध्ये जर आपण आलो तर इथं आपल्याला पाहायला भेटेल वेगवेगळे बर्ड्स, इंटरनॅशनल बर्ड्स आहेत इथे, जे की 20+ टाईप ऑफ बर्ड्स आहेत. अरे लाईट नाही आहे आतमध्ये.
आता जस्ट इथली लाईट गेली होती, आता जस्ट लाईट आली आणि लाईट नसल्यामुळे आम्ही आतमध्ये पण गेलो ना, इथंच थांबलोय. आता पहा मागं कसं चकमकतंय पूर्ण लाईट असल्यामुळे. लाईट असल्यानंतर चांगलं वाटायला लागलं इथं. आता लाईट गेली होती त्याच्यामुळे ते एकदम भयंकर वाटायला लागलं होतं. हे बघा आमचं बाळ न्यूयॉर्कमध्ये काय करते. ये इधर उद्या जाऊ नको.
मजा आ रही है.
चला आतमध्ये लाईट आली आता, हे पहा. आता चला आतमध्ये जाऊयात, चला let's go. आता न्यूयॉर्क सिटी सोडून आपण आता पक्षी पाहणार आहोत, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत आतमध्ये. आता आपण आलोय बर्ड्स पाहायला. हे जे बर्ड्स आहेत ते सगळे रोबोटिक्स बर्ड्स आहेत. इथं वेगवेगळे रोबोटिक्स बर्ड्स पाहायला मिळत आहेत. जसं की इथं पोपट आहे, इथं हे काय माहीत नाही. हे बघा इथं वेगवेगळे पक्षी आहेत जे की रोबोटिक्स आहेत, ॲक्च्युअल रिअल नाही आहेत. आणि हे पण आर्टिफिशियल आहे सगळं, हे सगळे आर्टिफिशियल. हे बर्ड्स जे आहेत ते पण सगळे रोबोटिक्स बर्ड्स आहेत, ते ओरिजिनल नाही. ते हे जे आहेत ते रोबोटिक्स आहेत.
अरे याला काय असलेलं नाही बरं. मामा मोर दिवस आपली कसे
इथं मोर पण आहे. हा बघा, हा पक्षी तर <laughs> झोका खेळतोय इथं. कोणता पक्षी माहीत नाही, पण हा झोका खेळतोय इथं. गुड्डी, ए गुड्डी, जायचं का तुला खेळायला जायचं का? चला आतमध्ये बसवतो तुला. चला आता आपण जाऊयात रिअल बर्ड्स पाहायला. रोहन, आपल्या गावाकडे असल्या किती चिमण्या आहेत? गावाकडे असे किती चिमण्या असतील? वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या कलरच्या चिमण्या आहेत इथं. वरती पण चिमण्या आहेत, ते घरटी पण आहेत इथं तर. आणि इथं बघा वेगवेगळ्या कलरचे, पोपटी कलर. हे उडल्या सगळ्या, उडल्या उडल्या उडल्या, सगळ्या वरती जाऊन बसल्या चिमण्या पलीकडच्या साईडला.
खाते ते म्हणून फुल माझे खाने लगे
हे बघा, यात्रा पोरगी हिनं इथं मारला असं करून, म्हणून ते उडून गेल्या सगळ्या. हे यात्रा.
मामू.
ऑस्ट्रिच गुड्डी, ऑस्ट्रिच.
हा.
ऑस्ट्रिच.
हा कोणता पक्षी एवढा मोठा?
मच्छी करताय, मच्छी करताय.
आदमी जातो खातो चार खाता
चला आता आपण फिश टनल मध्ये जाऊयात. पुढे आपल्याला इथं फिश टनल भेटणार आहे, ज्याच्यामध्ये मासे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. इथे सोनेरी कलरचे मासे आहेत पूर्ण. हे बघा मासे.
माऊ पाणी जात आहे.
घ्यायचे की एखादा मासा खायला?
सच सच पानी मच्छा पानी
हा हा, रिअल मासे ते, रिअल पाणी आतमध्ये ते. हे वेगवेगळ्या टाईपचे मासे
खाने को नीचे उनको रखना बैठे
खायला वगैरे टाकलेले आतमध्ये. तिकडं हे बघ, वरती किती मासे आहेत.
है पण नहीं नीचे सुका सारखा दिसता है.
हा नाही, बाहेर पाणी हे बघ, इकडे वरती बघ पाणी. हे पूर्ण पाणी खालीपर्यंत नाही, ते तळ आहे त्याचं, त्यामुळे तसं वाटतंय.
मामी
चला या पुढे या. आईला वाटतं की हे डुप्लिकेट आहेत मासे, पण डुप्लिकेट नाही, ते ओरिजिनल मासे.
मामू, ये देखो तो.
<laughs> ओरिजिनल आहेत ते. हा गुड्डी, काय आहे तुझं सांग. गुड्डीला काय येड्यासारखं करायला? हा काय आहे? मासेच आहेत ना हे पण, का वेगळे आहे याच्यामध्ये काही? बघा हे पण इकडे पण मासे आहेत, पण हे मासे मस्त आहेत. आईला जरा हे मासे जास्तच आवडले, त्यामुळे ते इकडेच बसले पाहत. <laughs>
पकडतोय.
ए रुहान मासे पकडतोय बघा आमचे. अहो.
तुम्ही इथे पाहू शकता, इथे पांढरे मासे आहेत.
बघा आमच्या रोहन कसे मछले पकडतो, व्हाईट मासे,
अलगच मच्छा है.
व्हाईट मासे, व्हाईट मासे.
ये दिखर दिखर आया उनका.
एकच गुच्छामध्ये आले. पकड पकड पकड, एक पकड.
बिचारी आती है.
लांब.
गुड्डी, रुहान, तुम्ही पाहू शकता इथे कलरफुल मासे आहेत, छोटे छोटे.
नाही ते असली आहेत.
असलीच आहे पण लगते ना माझ्या छोटे छोटे कलर कलर.
पाहिला हे मासे, हे जे मासे आहेत ते नकली वाटतात. तर हे आहे फिश ॲक्वा टनल. हे छोटंसं आहे, खूप मोठं नाही, एकदम छोटं असं टनल आहे. छोटे छोटे मासे तिकडे, मोठे मासे नाहीत, एकदम छोटे मासे आहेत. आणि इकडे तर काळे काळे मासे पण आहेत. हे बघा कलरफुल. तर आता इथे चालू आहे आमची शॉपिंग. हे बघा लाइटिंग खूप छान केली या. हा जो झोका आहे ना पूर्ण, याला मस्त लाइटिंग केली. अजून पूर्ण लागलेलं नाही तरी लाईट लागेलच थोड्या वेळात, नंतर दाखवतो मी तुम्हाला कशी लाईट लागते. तर आता आपण आलोय अम्युजमेंट पार्कमध्ये. इथे तुम्ही पाहू शकता वरती हा खूप मोठा झोका आहे. गुड्डी खेळायचं का तुला त्या झोक्यात? गुड्डी तयारच आहे, पण मलाच भीती वाटते, त्यामुळे मी काय जाणार नाही आणि गुड्डीलाही जाऊ देणार नाही. <laughs> नाही जायचं, अजिबात नाही जायचं. हा कसला वाटतंय हे.
पानी भरत है. कौन सा झूला खेलने का है गुड्डी को?
क्या मालूम. बोल गुड्डी, कौन सा खेलने का है? वो बड़ा वाला. एक काम करेंगे, गुड्डी को देंगे छोड़ के अपन निकल जाएंगे. चलो मित्रांनो, आता आम्ही इथून बाहेर निघतोय. आता इथं दी एंड झालेला आहे आपल्या या टूरचा. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय बाहेर या फनफेअरमधून. आम्ही सगळेजण बाहेर आलोय. आता आपली गाडी आहे आणि घरी निघायचं आहे. तुम्ही जर पाहिलं इकडून तर हे बघा, इथं बॅकग्राऊंडला असं याचा पूर्ण स्ट्रक्चर आहे. सुरुवातीला एंट्री गेट इथं आहे आणि आता आम्ही चाललोय घरी, कारण आता आमचं झालेलं आहे फिरून करून. चला, तोपर्यंत नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल. तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय.